नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप. तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlogs. तर आज आपण आलो आहोत किरणकडे खेकडे पकडायला.
यो यो
किरण, आपण कुठे आलो नक्की?
फुलपाडा डॅम.
फुलपाडा डॅम. गावाचं नाव काय या?
विरार.
विरारमध्ये आलोय, फुलपाडा डॅम इथे. सोबत आपल्या हे बघा, हे किरणचे भाऊजी आहेत. हा रुपेश, तुम्ही याला ओळखतात. हा सिद्धू आणि हा आपला किरण.
कसली आबो किती.
ओ हे बघ, हे बघ कसला मोठा खेकडा बघ. एक नंबर भेटला खेकडा,
आणि आम्ही इतकं तो लेंगो बघ केवढं मोठा.
एक नंबर आहे यार.
पटकन मारले तर अजून एक लपलेली हवा चप्पल भेटली. कुठे भेटले बा?
भेटली. हे बघा मित्रांनो, खेकडे पकडायला चालू केलंय. मस्त भेटली पण.
दोन आहेत आता माझ्या. अरे पिशवी उघड.
एक मिनिट एक मिनिट,
तिथे धर पटकन नाही.
ठीक आहे टाक बघू.
फुलगो पुढे गेली गिरणा ही हडे गेली.
भेटली भेटली.
अरे वही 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 बघ ही बघ ह्या दगडाखाली गेली.
इथे गेली. पकडली पकडली पकडली. ही बघा.
बदकं नको धरतली बरी चाप करून.
नाही पकडली.
त्याला बघ. अरे बघ, असा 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 तडे पण हा तडे पण गेली किरण आहे तडे गेली आहे ती बघ.
ए बाई, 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 पळाली पळाली, पकड. थांब थांब थांब. ही बघ, ही बघ, इथेच आहे. थांब थांब. राहायला चेपेला ती.
अरे थांबा सगळं वाटून सांग.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. वा वा वा, ही पण एक मस्त पकडली रुपेशने. ही सिद्ध्याने पकडली, ही किरणनी पकडली. हे भाऊजी आहेत.
गेली की नाही रे?
नाही नाही चावली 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 धरल्या.
दगडाखाली ध- पकडली आहे, पकडली त्यांनी. आम्हाला वाटलं प- पळाली.
माका धरल्या.
हे बघा, मस्त साईज आहे.
सोडूक नाही. पोटा पोरात नाही हो.
सोडूक नाही.
धरल्या. बरी गावली ना.
बारकी आहे वस्तू त्याच्यावर ही
तिच्याकडे येऊ.
तर बऱ्यापैकी साईज भेटते आपल्याला.
कोणाची?
अरे खेकड्याची.
बाप्पा आता चेराचं भात खाऊ नको होतो कुठे पण.
हा किरण, जोर लाव अजून.
थांबा.
पकड पकड पकड.
होती पायाखाली हा.
इबो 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 इबो.
दे दे, पकड, सोड.
ते नको. हे बघा सिद्धू, जरा बघा, लक्ष द्या.
हा बघा मित्रांनो, एक नंबर.
हा तू पलट.
किती पहिली गाड मारते.
हे शिवाय नको जाऊ.
ए लॉक चालू आता. तू बीप कर येते बीप.
एका एका धरा, एका धरा.
बस इथे पायाकडे इले. बस, सिद्ध तुझ्याकडे बघा.
नाही इबो इले हई इबो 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 थांब.
सिद्ध तुझ्याकडे बघा. लक्ष ठेव.
धरा.
इबो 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 हई बघ.
ही बघ, हीच ती मोठी.
ही नाही, अजून एक मोठी, अजून एक मोठी आहे सर. सिद्ध लक्ष ठेव.
हो एवढं खाली. अरे हे पडता बघ तुला.
बघा,
<laughs> चार पळाली असते आता. ही बघा मित्रांनो साईज.
हे एकदम स्ट्रॉंग खेकडे होता.
ठीक आहे,
भले पांढरे असे ना तर एकदम स्ट्रॉंग खेकडे.
नाही तो किरण.
नरा नरा किरण ठेव जा तिकडे. ती मादी असतली म्हणजे आवाज हा.
हळू हळू
डेंग्याक दोन नको, डेंगे करून पडतली हा. दाखय तेका ती मादी आहे काय दाखय. नाही झिलगो झिलगोच.
टाक त्याच्या. हळू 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 हळू. खेकडे बाहेर पडायला बघतायत.
अरे
किरण इकडे बघ, कसं वाटतंय? मजा येते?
मजा आ रहा है वीडियो, लेकिन काळोख हो गया है.
मज काळोख झालाय पण अजून बराच आहे उजेड बऱ्यापैकी. बारीक आहे रे,
जाऊ दे सोड.
लहान आहे, सोड. तर मित्रांनो, या व्हाळाचं तोंड इथेच संपतंय. आम्ही दुसऱ्या <clears throat> व्हाळाकडे चाललोय आता तिकडे.
पूर्ण सोडू काय?
हे नको सोडू, एवढी मेहनत करून पकडले सगळ्यांनी. हळूहळू चला. चल रुपया, चल पुढे चल. रुपेश छोटे छोटे खेकडे पकडायची मजा घेतोय. त्याला सारासाठी खेकडे पाहिजेत. कशाला पाहिजे? सार बनवायचं बस, सार.
तर मित्रांनो आपण इथून आलोय इकडे वरती चढून. हा दुसरा व्हाळ आहे, हा दुसरा व्हाळ. आता आपण इकडून वरती चाललोय. थोडं जंगल आहे पण मजा पण तेवढीच येते.
अशा प्रकारे रुपये धावतोय खेकडे पकडण्यासाठी.
हे बघ आता मोठी खेकडी पकडला पकडला पकडला. तर मित्रांनो आपण परत दुसऱ्या व्हाळासाठी दुसऱ्या व्हाळाकडे चाललोय. तो व्हाळ पण तिथेच संपला. थोडं जंगल एरिया आहे, जंगलातूनच जायला लागतंय.
राहुली
हे आपल्या पुढे आले तिघ जण या व्हाळाकडे. किरण काय शो घेत नाहीये, फुल एकदम जोर आलाय त्याला, एकच डेंगा आहे त्याला.
एकच नाही धरा फक्त
मित्रांनो याच्या खाली मोठा खेकडा आहे, तो बघ पान घेऊन गेला आतमध्ये.
नाही लय मोठा रे.
पाय सांभाळा.
तो बघ तो बघ तो बघ तो बघ गेला आतमध्ये, खाली गेला.
रुपये तुका कसं करूचा लागतं ना.
पलट जोर लगा के. हे चेंगरला जाईल नाही तर. पकडला पकडला पकडला, किरणने पकडला फायनली.
नाही, किरणच्या पोटाला पण पकडलं त्याने.
<laughs> नाही नाही नाही, किरणच्या होटला नाही पकडला.
ह्याच्यात ह्याच्यात बोट घाल बघू, ह्याच्यात बोट घाल.
ह्याच्यामध्ये नको, तू घाल मग मी घालेन. मस्त पकडला खेकडा. तर मित्रांनो आम्हाला खूप मजा येते खेकडे पकडायला. कसं आहे, कॅमेरा फेस पण जास्त करू शकत नाही, खाली बघून चालावं लागतंय, नाहीतर डायरेक्ट खाली पडणार. हे बघ आपली मंडळी पुढे खेकडे पकडण्यात मग्न झालीत. तर मित्रांनो मला इथे खेकडा दिसलाय खाली. पाणी थोडं गढूळ झालंय पण तो खेकडा तिथेच आहे. तरी बघतो हात टाकून, भेटला तर भेटला. भेटला. हा बघा मित्रांनो, खोल खोल, उघड दगड. भेटली भेटली भेटली. तर मित्रांनो हे बघा, ब्ल्यू कलरची फुलं आहेत. ही कुठली फुलं आहेत मला माहिती नाही, तुम्हाला जर माहिती असेल तर. तारवी, कारवी, कारवीची फुलं. ओके ओके, ती सात वर्षानंतर फुलतात ती वाली काय? ओके ओके, कारवीची फुलं आहेत. हे बघा, भयानक असा ॲडव्हेंचर चालू आहे आमचा आणि आम्ही खेकडे सुद्धा पकडतोय. मजा येते आम्हाला खेकडे पकडायला, पण पाय नीट सावकाश टाकायला लागतोय, नाही तर पडण्याची भीती आहे. खाली बघितलं नाही, पडलोच समजायचं. मग जंगल आहे. आलो आपण परत वाळात. मोठा खेकडा भेटलाय, मोठा खेकडा. चला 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 चला, तो बघा, तो बघ कसला मोठा खेकडा.
खाली उडी मारतो ना.
हळू हळू हळू, चेपेल हा, चेपेल. फायनली किरणनी पकडला. दाखव, हा बघा मोठा खेकडा आहे.
खेकडी आहे, खेकडा खेकडा. तू टाक आतमध्ये.
खेकडा खेकडी काही असो, पुढे बघू आपण घरी गेल्यावरती. खातोय रे तो काहीतरी. अरे हे कोंबडीचा पाय खातोय तो, कोंबडीचा पाय. म्हणजे इकडे आलेले खेकडे पकडायला. ते बघ,
धरू काय?
धर बरं. हा बघ, बघ इथे
त्याचा धरलं तू काय बरोबर.
जरा. तर मित्रांनो इथे आपल्या आधी कोण ना कोण येऊन गेलंय वाटतं, कारण की कोंबडीचे पाय जे टाकलेले आहेत खेकडे पकडण्यासाठी, कोंबडीचे पाय पण यूज करतात. तर आपल्या आधी इथे येऊन गेलेत माणसं, त्यांनी पण खेकडे पकडून नेलेत बऱ्यापैकी. आपल्याला पण भेटलेत, घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो आता. तर मित्रांनो आपण आता निघालोय, साडेसहा वाजून गेलेत. आता आपल्याला जायला पण लेट होईल म्हणून आपण किरणाच्या घरी जाणार आहे आणि तिकडे जेवण वगैरे करून लगेच निघायचं आहे.
किरण्याच्या घरी जेवण असा.
तुम्हाला किरण दाखवतो काय. किरण इकडे हा बघा हा किरण, आणि फुल मजा केली खेकडे पकडण्यामध्ये, फुल एन्जॉय.
निसान आणि
चला घरी गेल्यावर तुम्हाला खेकडे दाखवतो किती पकडलेत ते.
हा लल्लू.
भेटूया थोड्या वेळात. तर मित्रांनो फायनली आपण किरणच्या घरी आलोय, आत्ताच आलोय, बसलोय रिलॅक्समध्ये फ्रेश होऊन. हा रुपेश इकडे बसलाय, पाठीमागे तुम्हाला किरण दिसेल, तो बघा चहा बनवतोय आपल्यासाठी. आणि सिद्धू आतमध्ये गेलाय फ्रेश व्हायला. तर तुम्हाला खेकडे दाखवतो किती पकडलेत आपण ते. तर मित्रांनो सिद्धेश फायनली आता खेकडे ओतणारे बालडीत. हे बघा, हे बघा मित्रांनो.
ए
तर मित्रांनो खेकडे तुम्ही बघितले, आम्हाला अपेक्षा नव्हती पण खूप भेटलेत खेकडे, फुल मजा आली खेकडे पकडायला. आता आपण त्याची एक रेसिपी बनवणार आहे, आपण म्हणजे किरण बनवणार आहे.
यो ते भांडत भांडत भांडताय तो.
तर किरण काय बनवणार आहे नक्की?
काय म्हणाले सुका रस्सा.
सुका रस्सा बनवणार आहे. सुका रस्सा तर रेसिपी बनवणार आहे, तुम्हाला दाखवेल थोड्या वेळाने.
आता ते
तर मित्रांनो फायनली आता खेकडे साफ करायला चालू आहे. रुपेश आणि सिद्धेश खेकडे साफ करतायत जोडीने, जोडीने करतायत खेकडे साफ. हे बघा, चला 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 जोडीने पटापट खेकडे साफ करा. किरण इकडे बाकीची तयारी करतोय, नारळ फोडलाय किरणने.
Look at this. So much big, so much big denga.
हा बघा,
It's uh, black, black and white.
Black cobra.
You can check this.
रुपये जरा साईडला असो मा अशी साईड.
सुंदर.
अद्रक पेस्ट टाकली नाही
तर खडा मसाला टाकलाय तेलामध्ये, त्याच्यावरती आपण कांदा टाकलाय. कांदा आपल्याला हलकासा गोल्डन ब्राऊन करायचा आहे. तर हे आता खोबरं टाकलंय, ते पण आपल्याला भाजून घ्यायचंय.
आपला मास्टर शेफ किरण अतिशय उत्तम प्रकारचं जेवण बनवतो,
उद्या कोण घेऊन नाही गेला म्हणजे झाला आपला.
सुगरण आहे खूप. तर हे आपल्याला आता थोडंसं भाजून घ्यायचंय ओलं खोबरं.
पोरगी भेटत नाही.
तर आता आपलं खोबरं, खडा मसाला आणि कांदा भाजून झालेला आहे. आपण आता काढून घेऊया बाहेर डिशमध्ये. हे बघा मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपले खेकडे साफ करून होतील. भेटूया थोड्याच वेळात. तर मित्रांनो, याच्यात हळद टाकली आहे आणि मसाला टाकलाय. हे अद्रक लसूण पेस्ट टाकली आपण आता.
लावायची नसतं पण आपण लावूया.
आता मिक्स करून घेऊ मस्तपैकी.
पेट खाली काय? हा काय रे?
हे मगाचं मिश्रण आपण आता मिक्सरला वाटून घेणार आहे, थोडंसं पाणी टाकून, म्हणजे आपल्याला ग्रेव्ही होईल घट्ट घट्ट. तर मित्रांनो, आपलं वाटण एकदम बारीक झालेलं आहे. आता फायनली खेकडे बनवायला आपण चालू करू.
उपडी.
तर मित्रांनो, आता ते खेकड्याचे पाय होते आणि डेंगे होते ते आपण वाटून घेणार आहेत, म्हणजे आपल्याला रस्सा करण्यासाठी ओके होईल.
हे मॅन मग कोण कोणाचं आहे बघ. त्याला खेकड्याने पकडलं नाही रे मिक्सरचा भांडा.
फायनली रेडी झालंय.
हा आता
आपण आता ह्याला गाळून घेणार आहे, म्हणजे रस्सा ओके होईल एक नंबर. तर मित्रांनो, हे आपण जे काय सारण बनवलंय ना ते आपण आता गाळून घेतोय. तर आता खेकड्याचं आपण रस्सा बनवायला चालू केलाय. हे तेल टाकलंय.
हा तेजपत्ता, हा कांदा टाकलाय आणि हा टोमॅटो, ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. तर ही आता चटणी टाकतोय. बस बस, खूप तिखट नको करू. हे बघा मस्त की लाल लाल झालेलं आहे. ही हळद आहे. तर मित्रांनो आता आपल्या खेकडे डायरेक्ट टाकलेत आपण टोपामध्ये. बघा हे चवीनुसार मीठ टाकले आता. तर मित्रांनो आता हे आपण खोबरं टाकतो याच्यामध्ये, आपण जे वाटण केलेलं तेच. हे बघा. आणि हे खेकड्याचं जे सूप होतं ते सूप नाही, सॉरी, आपण ते ग्रेव्ही वाटली तीच. तर हे बघा कसं झालंय मस्तपैकी. तर मित्रांनो रस्सा एक नंबर झालेला आहे. हे बघा, हे कोकमाचे तुकडे टाकले आता. होत आले, पाच मिनिटं आपण ठेवू आता आणि मग फायनली आपले खेकडा रेसिपी रेडी होईल. आणि हा किरणने याच्यामध्ये काहीतरी सिक्रेट मसाला टाकलाय, ते त्यांनी सांगितलं नाही मला. बघूया टेस्ट कळेलच आपल्याला नंतर, आपण बोलूया.
तुझ्या हिशोबाने भात लाय पाच मिनिट.
फायनल टचअप कोथिंबीर आहे, कोथिंबीर टाकली आहे. बस आता आपला रेडी झालाय रस्सा, खेकडा रस्सा. फायनली मित्रांनो हे बघा कसला लाल लाल रस्सा झालेला आहे, एक नंबर असा. हे बघा.
तर फायनली मित्रांनो आता आम्ही जेवायला बसलोय. एक नंबर असा रस्सा झालेला आहे, हे बघा.
खाऊ शकता, खाऊ शकता सांग.
तर मित्रांनो आपला मास्टर शेफ इकडे आहे. कसं झालंय सांग तू, तूच बनवलंय शेवटी पण.
मीच बनवलंय, पण मी सांगितल्यावर माझा अपमान करा.
बरं ठीक आहे, तुझं कसं झालंय?
मस्त मस्त एकदम.
एक नंबर झालंय. सिद्ध्या
एकदम भारी.
चव तरी घे, तू बोल. ह्यानी तर सुरुवातच केली आहे, ह्याला बोलायची गरजच नाहीये.
मला नाही वाटेल.
फायनली मित्रांनो मी आता टेस्ट करतोय.
ह्याच्या पिशवी टाकतो.
एक नंबर असा रस्सा झालाय.
दोन नंबरचं काय आहे?
कांदा हा बघा, डिंगा.
बाय मतलब
गादी होण्याची.
भरलेलं आहे पण हा.
हम्म भरलेत.
इथून ना कमसे कम आपण खाली पार्किंग पार्किंग बघ तेवढ्याच एरिया.
हे बघा मित्रांनो, एक नंबर. तर मित्रांनो भेटूया आता थोड्याच वेळात. आता जेवणाकडे आपण फोकस करू.
थोडंच थोडं होता.
एक नंबर झालाय असं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपला एक नंबर झालाय आणि खेकडे पकडून आम्हाला मजा तर आलेलीच आहे खूप. आपण ह्यांना त्यांचा एक्सपिरियन्स विचारूया कसा वाटला ते.
माझा तर एक्सपिरियन्स खूप चांगला आहे.
खूपच सुंदर, खूपच सुंदर होता. खूप मजा आली, मस्त वाटलं एकदम.
आणि हा हा सुमित आहे, किरणचा मित्र आहे.
तिथे राहतो.
तर आम्हाला तर खूप मजा आली. तुम्ही पण असं या कधीतरी करून बघा, एक नंबर अशी मजा येते. आणि जर का तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि मित्रांनो जर का तुम्ही ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व्हिडिओ कसा झालाय तो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता आपण व्हिडिओ एंड करूया. बाय.